नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. गेल्या एक आठवड्यापासून, जवळपास एक आठवडा झालाच असेल, एका आठवड्यापासून देशभरामध्ये पुन्हा एका व्हायरसची चर्चा सुरू आहे. कोरोना व्हायरसचा काळ आपण बघितला, ती महामारी आपण सर्वांनीच बघितलेली आहे. संपूर्ण जग जसं काय थांबलं होतं, भारतही लॉकडाऊनच्या स्थितीमध्ये गेला होता. लॉकडाऊन नंतर जे काय आर्थिक परिस्थिती बिघडली, लोकांची मानसिकतेवरती त्याचा परिणाम झाला, हे सर्व आपण बघितलेलं असतानाच आता पुन्हा एकदा नवीन व्हायरसची चर्चा जी आहे ती संपूर्ण मीडियामध्ये सुरू आहे. हा व्हायरस नेमका काय आहे, कसं काम करतोय, काय तो व्हायरस कोरोना व्हायरस इतकाच प्राणघातक आहे का, की मीडिया त्याचा बाऊ बनवतोय, आणि हे सगळं चीनमधूनच कसं काय होतंय, या सर्व विषयांवरती बोलण्यासाठी आज आपल्या सोबत लंडनहून जोडले गेलेले डॉक्टर संग्राम पाटील सर आहेत. त्यांना तुम्ही अनेक वेगवेगळ्या वेब पोर्टलवरती त्यांचे लेख वाचत असाल, त्यांचे युट्यूब चॅनल्स बघत असाल, वेगवेगळ्या माध्यमांवरती देखील ते आपले मत मांडत आलेले आहेत. कोरोनाच्या काळामध्ये तर अगदी त्यांनी लोकांना जनजागृती करण्यासाठी कोणताही पर्याय शिल्लक ठेवलेला नव्हता. खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जनजागृती केली होती. डॉक्टर पाटील सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सगळ्यात अगोदर तर मी स्वागत करतो आणि धन्यवाद देखील तुम्हाला देतो की तुम्ही लंडनहून आमच्या आमच्या सोबत जोडले गेलेला आहात.
Thank you.
मला सगळ्यात पहिला प्रश्न सर तुम्हाला हा विचारायचा आहे की हे जे व्हायरस येत आहेत, म्हणजे कोरोना व्हायरस असेल किंवा आताचा जो व्हायरस आहे, जे बोललं जात आहे ते असं आहे की ते चीनमधून आलेलं आहे. म्हणजे चीनमध्ये नेमकं काय घडतंय की तिथूनच कसे काय हे अशा प्रकारचे व्हायरस जे आहेत ते जगभर पसरत आहेत?
हा संकेत, हा कोरोना व्हायरस चीनमधून ओरिजिनेट झाला होता अशी मान्यता आहे सगळ्यांची.
हो, चर्चा तशी आहे.
परंतु तो कसा ओरिजिन हा कशी मा कसा ओरिजिनेट झाला याच्याबद्दल संशोधनानंतर सुद्धा हे प्रूव्ह झालेलं नाहीये.
हा. हम्म.
म्हणजे ती जी कॉन्स्पिरसी थिअरी जी म्हणली जात होती तर तिच्यातून काही निष्पन्न झालेलं नाहीये.
बर बर
तर हा व्हायरस जो आहे आत्ताचा H M P V हा काही चीनमधून ओरिजिनेट झालेला नाहीये.
हम्म.
हा शंभर सव्वाशे वर्षापूर्वीपासून हा व्हायरस अस्तित्वात आहे आणि पक्षांमध्ये, प्राण्यांमध्ये हा त्याच्या आधीपासून असेल.
ओके. ओके.
नेदरलँडमध्ये पंचवीस वर्षापूर्वी वगैरे याचा शोध लागला होता ह्युमन ट्रान्समिशनचा, की माणसात पण आलाय असं.
बर बर
त्यामुळे हा एक्झिस्टिंग व्हायरस आहे, याचा चायनाशी काही संबंध नाहीये.
नाहीये. बर
आता सध्या चायनाच्या काही प्रोव्हिन्सेसमध्ये याचे आउटब्रेक्स झालेले आहेत, त्यामुळे पुन्हा चायना बातमीमध्ये आलंय आणि हा एच एम पी व्ही बातमीत आलाय.
<laughs> बर
तर हा एच एम पी व्ही इकडे युके मध्ये गेल्या काही आठवड्यापासून याच्या केसेस सापडत आहेत. अमेरिकेमध्ये डिसेंबर महिन्यात याच्या केसेस वाढलेल्या आहेत. तर हिवाळ्यामध्ये आणि अर्ली स्प्रिंगमध्ये याच्या केसेस वाढतात. जसा इतर रेस्पिरेटरी व्हायरसेस वाढतात तसे एच एम पी व्हीच्या पण केसेस वाढतात. आणि या लहान मुलांना किंवा जे मोठे वयोगटाचे लोक असतात हा त्या लोकांमध्ये याची लक्षणं जास्त येतात, बाकी लोकांना फारसा याचा काही इम्पॅक्ट होत नाही.
वयस्कर आहेत. हम्म हम्म. बर. म्हणजे लॉकडाऊन मध्ये आपण बघितलं की अ, आर्थिक गणित जी आहेत ती सर्वच देशांची बिघडली होती. कोरोना व्हायरसचं जर आपण उदाहरण म्हणून घेतलं, जे लॉकडाऊन लागला भारतामध्ये तर कितीतरी महिने, सात आठ महिने लॉकडाऊन होता. अजूनही त्याचा जो जो इम्पॅक्ट आहे त्या लॉकडाऊनचा तो अजून, त्यातून अजून लोक बाहेर आलेले नाहीत, काही देश अजून बाहेर आलेले नाही आहेत. अशामध्ये मग प्रश्न असा निर्माण होतो की अशा प्रकारचे व्हायरसेस जे येतात तर ते आर्थिक अस्थिरता निर्माण करण्यासाठी पसरवले जातात किंवा त्या पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या मीडियाच्या माध्यमातून दिल्या जातात का?
व्हायरस पसरवले जातात का, तर माझं उत्तर असं ढोबळमानाने नाही असं आहे.
बर बर
म्हणजे याचं उत्तर खरं म्हणजे असं पसरवण्यामध्ये कुठला देश पुढाकार घेईल किंवा काय असं करतील असं मला वाटत नाही.
हम्म हम्म हम्म
बातम्या केल्या जातात का, तर हो, हे शक्य आहे. कारण मीडियम जे आहे, टीव्ही मीडिया आणि चॅनल्स आणि न्यूजपेपर, हे गव्हर्नमेंट त्या त्या देशांमध्ये आता आपण बघतोय सगळीकडेच, इन्क्लुडिंग इंडिया, गव्हर्नमेंट कंट्रोल करतंय, चायनाचं सुद्धा सगळं कंट्रोल करतंय.
हम्म. बरोबर. हम्म हम्म
तर त्या बातम्या कमी जास्त आपल्याला हव्या तशा करायच्या, एखादा मुद्दा दाबण्यासाठी हे आणायचं. मागे कोरोनाचं पण थोडंसं जे उठलं होतं तेव्हा आपल्याकडे भारतात पण असं केलं गेलं होतं इतर विषय दाबण्यासाठी.
हम्म बर हम्म
ते शक्य आहे. आणि हे सोशल मीडियावर हे अशा पद्धतीचं सोडून देणं, त्याचे मुद्दाम चर्चा घडवून आणणं हे शक्य आहे.
हम्म हम्म
परंतु व्हायरस पसरवला जात असेल याची शक्यता मला कमी वाटते म्हणजे.
बर हम्म, बर.
हम्म.
आ, अ, दुसरं मला हे जाणून घ्यायचं तुमच्याकडून की ज्या पद्धतीचा कोरोना व्हायरस होता आणि त्याची एक भीती लोकांमध्ये होती की अगदी ऍडमिट म्हणजे घसा दुखायला लागला किंवा अ, घशामध्ये क- क- खरोच ज्याला म्हणतो आपण ते व्हायला लागलं की हॉस्पिटलमध्ये माणूस ऍडमिट व्हायचा आणि तो काय परत घरी यायचा नाही, म्हणजे अगदी त्याची डेड बॉडीच ती पण घरातल्यांना बघायला मिळ मिळत नव्हती, अशी परिस्थिती होती, एक भीतीचं वातावरण होतं.
हम्म. हम्म.
तर हा जो व्हायरस आहे H M P V हा किती अ, धोकादायक आहे किंवा धो- मुळात तो धोकादायक आहे का, आणि आहे तर तो कोरोना इतका धोकादायक आहे का?
हम्म. हम्म. अ, याचं साधं उत्तर म्हणजे हा व्हायरस, कुठलाही व्हायरस जो असतो हा धोकादायक असू शकतो, परंतु H M P V हा तसा धोकादायक नाही.
बर.
हा रुटीन झालेला आहे.
म्हणजे जर आपण कोरोनाशी तुलना केली तर तो कोरोना इतका धोकादायक नाही असं म्हणणं आहे तुमचं?
हा, याची करोना इतका तर धोकादायक नाहीच, परंतु हा इन जनरल पण तसा धोकादायक नाही.
बर.
कारण याचं इन्फेक्शन झालं की मुलांना सर्दी होते, खोकला होतो, नाक त्यांचं बंद होतं, ताप वगैरे येतो.
हम्म.
म्हणजे व्हायरल जसा फ्लूचा आजार असतो किंवा इतर जे व्हायरस होतात तसा त्याचा व्हायरल इलनेस होतं आणि एक दोन चार पाच दिवसांनी ते बाहेर होतात, रिकव्हर होतात.
हम्म. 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 बर.
बर.
हा, आणि कोरोनामध्ये सुद्धा मोस्ट लोकांना हेच होत होतं की तुम्ही दोन चार पाच नाही तर त्यांना दहा एक दिवस लागत होते बाहेर यायला. आणि आता तर कोरोना इतका रुटीन झालाय की लोकांना सर्दीसारखा होतो, घसा होतो आणि त्यातनं बाहेर येतो.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
परंतु हा कोरोनासारखा धोकेदायक नाही, कारण कोरोनामध्ये काय होत होतं की काही जे ॲटरिस्क लोक होते त्यांना खाली तो न्युमोनिया म्हणून व्हायचा आणि न्युमोनिया झाल्यानंतर त्यांना बऱ्याच लोकांना रेस्पिरेटरी सपोर्ट लागायचा.
हम्म.
उपचार काय करावा हे ते कोरोनामध्ये माहित नव्हतं, कारण तो नवीन व्हायरस होता.
बरोबर.
हा मात्र नवीन व्हायरस नाहीये, याच्यामध्ये काही मोजक्या मुलांना तो व्हायरस खाली देखील जातो, ब्रॉन्किओलायटिस, न्युमोनिया वगैरे होतो आणि त्याच्यामध्ये उपचार कसा करायचा हे आपल्या डॉक्टरांना आता ऑलरेडी माहित आहे, कारण हा वीस वर्षापासून समाजामध्ये आहे. पाच वर्षाखालच्या सगळ्या जगातल्या सगळ्या मुलांना हा जवळजवळ याचं इन्फेक्शन ऑलरेडी होऊन गेलेलं आहे या व्हायरसचं, त्याच्यामुळे याच्या प्रती इम्युनिटी येऊन गेलेली आहे मुलांना समाजामध्ये.
बर.
तर हा नोन व्हायरस आहे, याची आणि कोरोनाची तुलना तशी करता येणार नाही.
बरोबर.
जरी हे रेस्पिरेटरी व्हायरस मेनली दोघं असले तरी धोक्याच्या दृष्टीने आणि मॅनेजमेंटच्या दृष्टीने दोघांची तुलना तशी करता येणार नाही, कारण कोरोना नवीन होता आणि हा ऑलरेडी माहीत असलेला शत्रू आहे आपल्याला.
हम्म. करता येणार नाही. बरोबर. म्हणजे तुलनाच करायची झाली तरी हा नवीन नाही आहे, लोकांमध्ये तो होऊन गेलेला आहे.
तर
आणि त्याच्यावरती औषधं आहेत का? म्हणजे समजा औषधोपचार करायची वेळ आली तर, कारण कोरोनाच्या पिरियडमध्ये, म्हणजे कोरोना मी यासाठी त्याची तुलना वारंवार करत आहे कारण तो एक भयावह काळ जो आहे तो आपण सर्वांनीच बघितला आणि त्यामुळे लोकांना आता अशी भीती आहे की ह्या नवीन व्हायरसमुळे पुन्हा एकदा तशी परिस्थिती येते की काय, आणि मीडियाच्या माध्यमातून जे जो प्रचार केला जातोय त्यामुळे तर तो म्हणजे किती हे आहे, सिव्हिअर आहे,
कोरोनासारखी परिस्थिती तर शक्य नाही वाटत आहे, म्हणजे कारण एखादा एक्झिस्टिंग व्हायरस
म्हणजे अगदी लॉकडाऊन वगैरे लागणं.
नाही, ते तर लांबचीच गोष्ट आहे, म्हणजे त्याची तर शक्यता नाहीच आहे.
<laughs> अच्छा.
परंतु आता हे हिवाळ्यामध्ये लेट विंटर आणि अर्ली स्प्रिंग मध्ये पसरणारा हा व्हायरस आहे आणि हा दरवर्षी कुठल्या न कुठल्या देशात किंवा हे जे थंड देश आहेत इथे तर प्रत्येक वर्षी त्याचे आउटब्रेक्स होतात.
हम्म.
म्हणजे आर एस व्हीचे, रायनो व्हायरसचे हे जे इन्फेक्शन्स वाढतात, सर्दी खोकला वाढतो, त्याच्यामध्ये एक व्हायरस हा एच एम पी व्ही पण असतो, म्हणजे हा त्या त्याचाच भाग आहे तो.
बर.
तर त्यामुळे ते दरवर्षी हिवाळ्यामध्ये याचे आउटब्रेक्स होतात, याचे प्रमाण वाढतं हिवाळ्यात आणि याचं हिवाळा हिवाळा गेला, थोडासा स्प्रिंग सीझन कमी झाला सुरुवातीचा की ते आउटब्रेक कमी होतात. त्यामुळे याचा कोरोनाचा आणि त्याचा तसा हे नाही. म्हणजे कोरोनामध्ये काय होतं की कोणालाच काहीच माहीतच नव्हतं. आता पुन्हा कोरोना तेवढ्याच प्रमाणात जर झाला जगात तर लॉकडाऊन कुठलाच देश लावणार नाही आणि ज्या पद्धतीने लावले होते तसे तर अजिबात लावणार नाही.
हम्म. बर.
म्हणजे रेस्ट्रिक्शन्स, मास्क, सोशल डिस्टन्स, हात धुवा, हे धुवा, असं हे सगळं ठीक राहील.
हम्म. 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 हम्म.
परंतु ज्या पद्धतीचे लॉकडाऊन लावले होते वेगवेगळ्या देशात,
हम्म. म्हणजे अगदी लोकांना घरात बसून ठेवलं होतं, बंद केलं होतं.
हा, ते भारतात केलं होतं.
बर.
इतर देशांमध्ये असं घरांमध्ये आम्ही आम्ही घरात नव्हतो बसलेलो, आम्ही आमचं बाहेर वॉकिंगला जाणं आम्हाला अलाउड होतं, शॉपिंगला जाऊन आम्ही करून येत होतो, अननेसेसरी कुठे जात नव्हतो एवढंच.
ओके.
भारतामध्ये ते अगदीच लोकांना रात्री आठ वाजता सांगितलं की बारा वाजेपासून कोणीच बाहेर पडायचं नाही आणि औषधाचं सगळं बंद, सगळं सगळं म्हणजे दवाखाने इन जनरल कोरोना सोडलं तर इतर गोष्टीसाठी बंद झाले, तर ते सगळा तो केओस झाला.
हम्म. बर. हम्म.
तर आता लॉकडाऊन बिकडाऊन हे फार लांबचे प्रश्न आहेत या व्हायरसमध्ये.
हम्म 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 हम्म. हम्म. तशी परिस्थिती काय?
कोरोनासारखा केओस पण, हा, कोरोनासारखी परिस्थिती पण याच्याने उद्भवणार नाही, कारण हा सीझनल व्हायरस आहे.
हा.
आता सध्या थंडी वाढली आहे काही प्रांतांमध्ये आणि चायनाचे नॉर्थ मधले प्रांत खूप थंड असतात, बर्फ असतो बऱ्याचशा ठिकाणी, जसं भारतात असतो तसं, त्यामुळे तिथे तो आउटब्रेक झाला.
हम्म. हम्म. खूप थंड असतं, बरोबर. हम्म हम्म.
इकडे युके मध्ये सुद्धा एक साधारणतः पाच सात टक्के केसेस या ज्या रेस्पिरेटरी इन्फेक्शनच्या आहेत त्या एच एम पी व्हीच्या आहेत. अमेरिकेतला पण डेटा तसाच सांगतोय, त्यांच्याकडे पण साधारणतः दहा बारा टक्के केसेस या एच एम पी व्ही मुळे रेस्पिरेटरी इन्फेक्शनच्या होत आहेत. आणि सगळीकडेच या थंड प्रदेशांमध्ये जेव्हा थंडी असते तेव्हा व्हायरल इन्फेक्शन होतात, त्यातले काही पर्सेंटेज हे H M P V आहेत आता गेल्या दोन दशकांपासून.
हम्म हम्म. H M P व्हीचे असतात.
हो.
बर बर. अ, मला हेच विचारायचं आहे की अ, जसं कोरोनाचं अ, औषध नव्हतं, नंतर मग ती लस आली, त्याच्यानंतर त्याचे साईड इफेक्ट्स आणि त्या वेगळा एक चर्चा किंवा वेगळा वाद सुरू झाला. ह्या जो जर हा वीस गेल्या वीस वर्षांपासून आहे, तो नोन व्हायरस आहे, तर त्यावरती काय औषधं आहेत का? म्हणजे आता सध्या मार्केटमध्ये आहेत का? जसं एखाद्याला लागण झाली आहे तर तो असं मार्केटमध्ये जाऊन त- औषध उपचार करू शकतो का?
हम्म. याच्यावर फक्त सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट घ्यायची आहे, त्याच्यावर कुठलंही औषध बाजारामध्ये स्पेसिफिक टू या व्हायरसला उपलब्ध नाही आणि त्याची गरज पण नाही, कारण ते तीन चार पाच दिवसामध्ये जशी सर्दी जाते तसा हा व्हायरस आपल्या शरीरातून देखील जातो.
नाहीये. ओके. बर. हम्म.
त्याच्याने काय होतं तर सर्दी होते, खोकला होतो, थोडा ताप येतो आणि काही अगदी जास्त झालं तर मग श्वास वगैरे लागणं, न्यूमोनिया होतं.
हम्म.
त्यावेळेला त्यांना वेगळ्या प्रकारचे सपोर्ट लागतात, व्हायरसची ट्रीटमेंट नाही लागत, शरीराच्या सपोर्ट द्यावे लागतात.
हम्म. बर. हम्म.
त्यामुळे स्पेसिफिक याच्यावर कुठलंही औषध नाही आणि बहुतांश व्हायरसेसवर कुठलंही औषध नाही, ते आपोआप क्युअर होतं, बॉडीची इम्युनिटी त्याला क्युअर करते. पण जर एखादा इम्युनो कॉम्प्रोमाइज्ड व्यक्ती असेल किंवा त्याला स्पेशल रिस्क आहे तर याच्यासाठी लस डेव्हलपमेंट करायचं काम सुरू आहे. ते अजून फायनल स्टेजमध्ये नाहीये.
बर.
मॉडर्नाने मागच्या वर्षी याच्यावर लसीवर काम केलं सुरू केलेलं आहे आणि त्या इनिशियल फर्स्ट सेकंड फेजेसमध्ये त्या लसी आहेत, पण त्या फायनल रेडी नाहीत. पण परिस्थिती जर हाताबाहेर जायला लागली कोविड सारखी, की जी जाण्याची शक्यता अगदी कमी आहे, तर ह्या लसचं डेव्हलपमेंट फास्ट होऊ शकतं.
कमी आहे.
याच्या अँटीबॉडीज वगैरे ज्या कोविडमध्ये तयार केल्या होत्या त्या देखील फास्ट होऊ शकतात, कारण ऑलरेडी आपल्याला आता एच एम पी व्हीचं जिनोम स्ट्रक्चर काय आहे, त्याचं काय बिहेवियर आहे, हे सगळं माहित आहे सायंटिस्टला जगभर.
हम्म. हम्म.
आणि चायनाचा जो आत्ता जो व्हरायंट आहे त्यांनी जर ती माहिती डिक्लेअर केली तर त्याच्यावर पुढच्या काही आठवड्यात लसच्या डेव्हलपमेंटचं काम सुरू होऊ शकतं आणि काही महिना म्हणजे दोन तीन महिन्यात सुद्धा अर्ली लस येऊ शकतात. तर तो काही फार मोठा प्रॉब्लेम नाही. कोविडमध्ये हा प्रॉब्लेम होता कारण कोविडमध्ये सगळंच नवीन होतं.
बर नवीन होत.
हम्म.
बरोबर. तुम्ही जसं म्हणालात की मीडिया जी आहे ती ह्या व्हायरसचा, आणि माझा प्रश्न पण तो आहे की कारण गेल्या वीस वर्षापासून हा हा व्हायरस आहे आणि नोन व्हायरस आहे, थंडीच्या वेळी ते आउटब्रेक्स होतात, परंतु भारतामध्ये हे नाव पहिल्यांदाच कदाचित ऐकण्यात आलं असावं, माझ्या ऐकण्यात तर हे पहिल्यांदाच आलेलं आहे, मीडियामध्ये मी ते नाव पहिल्यांदा ऐकलेलं आहे. आणि एक पेशंट मिळाला, दोन पेशंट मिळाले, अशा प्रकारच्या ज्या बातम्या आहेत त्या भारताच्या मीडियाकडून चालवण्यात येत आहेत.
हम्म.
तर आणि कोरोनाच्या पिरियडमध्ये आपण बघितलं, जसं तुम्ही पण एक मुद्दा आता उचल म्हणालात की काही मुद्दे दाबण्यासाठी लॉकडाऊन आणि या सगळ्या गोष्टी केल्या, तशाच पद्धतीच्या गोष्टी ज्या आहेत या पुन्हा एकदा होऊ शकतात का? म्हणजे एक एक मुद्दा दाबण्यासाठी ह्या गोष्टीला वाव दिला जातोय किंवा बाऊ केला जातोय त्या गोष्टीचा.
आ, आता बघा पॉलिटिकली काय होऊ शकतं याला काही सांगता येत नाही. मागे ते राहुल गांधींची यात्रा निघा निघणार म्हणून कोविडचं लॉकडाऊन करायचं असं एक पाऊल गव्हर्नमेंट उचलत होतं, त्यांची कुठली तरी भारत जोडो यात्रा वगैरे.
हम्म. हम्म. न्याय यात्रा वगैरे होती.
आणि त्यावेळेला सर हा ते सगळ्यांनी खूप मोठं त्यांच्यावर क्रिटिसाइज केलं की तुम्ही त्या काळामध्ये कुंभमेळे केले, सगळं केलं, इलेक्शन प्रचार केले आणि आता याची यात्रा आली आणि लगेच तुम्ही आता यात्रेवर रेस्ट्रिक्शन लावण्यासाठी हे करताय.
हम्म. हम्म.
तर तेवढी वेळच येणार नाहीये बरं का.
हम्म.
भारतात होपफुली फारसं काही इन्फेक्शन्स पण जास्त वाढू नये.
हम्म.
आता तुम्ही म्हणताय की हे ऐकलं नव्हतं, तर तुम्ही ऐकणार कसं?
हम्म.
हा एवढा स्पेसिफिक व्हायरल प्रकार म्हणजे व्हायरसेसचे नावं जनरल पब्लिक किंवा जनरल मीडियामध्ये येण्याचा काही प्रश्न येत नाही.
हम्म.
आणि आता हे जे एक दोन डिटेक्ट व्हायला लागले, तर तुम्ही सरसकट सगळ्या सर्दीच्या मुलांना जर व्हायरस चेक करायला लागलात आता एच एम पी व्ही, तर त्यातल्या पाच सात टक्के लोकांमध्ये एच एम पी व्ही निघणारच आहे ना, कारण तो वीस वर्षापासून समाजात आहे.
नाही, बरोबर. हम्म. हम्म. निघणारच आहे.
आता चायनामध्ये आला म्हणून तुम्ही टेस्ट करायला लागला तर तो मिळणारच तुम्हाला.
बरोबर.
तो काय चायनातून आला नाहीये, चायनातला चायनामध्येच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कदाचित काही प्रवासी इकडे तिकडे झाल्यावर व्हायरसचं एक्सचेंज होईल देखील, पण आपल्याकडेच आहे की तो व्हायरस, त्यामुळे तुम्ही शोधला तर तो सापडेलच आपल्याकडे.
बरोबर. हम्म. हम्म.
युके मध्ये सापडतोय, युएस मध्ये सापडतोय, युरोपमध्ये आहे. तर ते काही विशेष त्याच्यामध्ये आश्चर्याची गोष्ट नाही. आणि H M P V medical वर्ल्डमध्ये जे त्याशी डील करतात पेडियाट्रिक इन्फेक्शनशी, त्यांना तो माहित आहे, बाकीच्यांना पण खूप जास्त याची माहिती नाही.
बरोबर. म्हणजे अगदीच कोरोनासारखी परिस्थिती पुन्हा येणार नाही आणि तो व्हायरस तितका प्राणघातक किंवा धोकादायक देखील नाही.
नाही.
जी सर्दीसाठी, खोकल्यासाठी जी औषधं ऑलरेडी मार्केटमध्ये आहेत तीच औषधं आपण ह्याला ट्रीटमेंट म्हणून वापरू शकतो. लस अद्याप जरी आलेली नसली तरी देखील त्याच्यावरती लस येण्याचं जे काम आहे ते चालू आहे आणि कदाचित जर हे मोठं काही झालं तर लस ते बनवण्याची जी प्रक्रिया आहे ती देखील फास्ट होऊ शकते. आणि त्यामुळे हे <laughs> खरं तर माझ्या सहित प्रेक्षकांनी देखील आता हे ऐकल्यानंतर म्हणतात ना, सुटकेचा एक निश्वास सोडला असेल की पुन्हा काय लॉकडाऊन आणि तशी परिस्थिती येणार नाही, तो काय तेवढा धोकादायक नाही, आपल्याला होऊनही गेला असेल कदाचित गेल्या वीस वर्षांमध्ये आपल्याला माहितीही नसेल. धन्यवाद सर तुम्ही.
हो, होऊन गेला. शं- शंभर टक्के सगळ्यांना याचं इन्फेक्शन झालेलं आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाहीये.
हा फक्त हा गरज नाही.
फक्त जे ॲट रिस्क कोण आहे तर पाच वर्षाखालचे मुलं, त्यातले पण एक जे एक वर्षाखालचे जे मुलं आहेत त्यांना याचं इन्फेक्शन होणार, पण त्यांना प्रोटेक्ट करून पण फायदा नाही, त्यांना ते होणारच.
हम्म हम्म
आणि झालं तर फक्त लक्ष ठेवायचं आहे, काही चिंता वाटली तर डॉक्टरांना दाखवायचं आहे.
बरोबर. हम्म
आणि जे वयस्कर आहेत, जे इम्युनो कॉम्प्रोमाइज आहेत, सेव्हन्टी प्लस एटी प्लस, त्या लोकांनी जरा कुठे जायचं असेल हॉस्पिटलला तर मास्क लावून जाणं, गर्दीत असेल मास्क लावणं, ह्या गोष्टी करायच्या आहेत.
बरोबर. हम्म हम्म मास्क वगैरे लावून. हम्म
म्हणजे जे कोविडमध्ये आपण mask, hand hygiene, social distance, गर्दीत जाऊ नका या वगैरे ज्या गोष्टी केल्या त्या या सगळ्या याच्यामध्ये करायच्या आहेत.
हम्म हम्म हम्म
परंतु जे ॲट रिस्क आहेत त्यांनी, आणि मुलांना तर काय प्रोटेक्ट काय करणार आहे, तो व्हायरस सगळीकडे फिरतोय, तर तुम्ही त्यांना या वर्षी प्रोटेक्ट केला तर तो पुढच्या वर्षी त्यांना होणारच आहे.
हम्म हम्म बरोबर.
तुम्ही किती वर्ष त्यांना प्रोटेक्ट करणार आहे? आणि जास्त प्रोटेक्ट केलं तर इम्युनिटी पण डेव्हलप नाही होत, मग ते मुलं इम्युनिटीच्या दृष्टीने ते कमजोर राहतात.
हम्म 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 बरोबर.
आता जे चायनामध्ये वाढलंय त्याचं कारण एक कारण ते देखील असू शकतं, थंडी, आणि पूर्वी त्या मुलांना खूप प्रोटेक्ट केलं गेलंय कोविडच्या काळामध्ये, म्हणून त्यांचं इन्फेक्शन वाढलंय.
कमजोर राहतो. हम्म हम्म. बरोबर. म्हणजे त्यांच्यामध्ये ती इम्युनिटी जी आहे ते डेव्हलप झालेली नसावी म्हणून. तर धन्यवाद सर.
असू शकतं.
हा, असू शकतं हे एक देखील कारण. तर धन्यवाद सर, तुम्ही वेळ दिलात आणि ह्या व्हायरसच्या संदर्भातली जी भीती काही लोकांच्या मनामध्ये, माझ्यासारख्या आणि इतरही काही लोकांच्या मनामध्ये जर होती असेल तर ती भीती दूर करण्याचा तुम्ही प्रयत्न केलात आणि या व्हायरसच्या संदर्भातली सविस्तर माहिती आम्हाला दिली, त्याबद्दल तुमचं मुंबई आउटलुकच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. आणि इथूनही पुढे अशा काही गोष्टी जर येत असतील, खास करून मेडिकलशी रिलेटेड, तुम्ही सामाजिक राजकीय विषयांवरती देखील बोलत असता, आम्ही तुमचा युट्यूब चॅनल फॉलो करतो आणि प्रेक्षकांनाही सांगू इच्छितो की सरांचं युट्यूब चॅनल आहे डॉक्टर संग्राम पाटील, युट्यूबवर जा, सर्च करा, तुम्ही चॅनल त्यांचा बघा आणि नक्कीच तो चॅनल तुम्हाला ते विषय जे हाताळतात ते विषय तुम्हाला आवडतील. मेडिकल फील्डच्या व्यतिरिक्त देखील सरांचा खूप मोठा अभ्यास आहे, तर ते तो चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल या व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती आणखीन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला नक्कीच शेअर करा. धन्यवाद सर.